जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, माणूस कितीही मोठा असला जर त्याचं मन लहान असेल तर त्याच्या मोठेपणाला काहीच अर्थ नसतो, कारण मनाचं मोठेपणच खरी श्रीमंती असते. मित्रांनो, जीवनात सगळं काही जरी पटकन मिळालं तर समाधान मिळत नाही. काही गोष्टी वेळ घेऊन मिळाल्या तर त्या आयुष्यभर आपलं स्थान टिकवून ठेवतात. दुसऱ्यांना सल्ला देणं खूप सोपं असतं, पण स्वतःच्या आयुष्यात त्याची अंमलबजावणी करणं खूप कठीण असतं. म्हणूनच अनुभवी लोक शांत असतात. मित्रांनो, लोक तुमच्याबद्दल काय बोलतात, पण यापेक्षा महत्त्वाचं हे आहे की देव तुमच्याकडे कसं पाहतो. कारण लोक बदलतात, पण तो परमेश्वर कधीही पाठ फिरवत नाही. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. आपण कितीही एकटे असलो तरी जर आपल्याकडे समर्थांचा आशीर्वाद असेल तर संपूर्ण विश्व आपल्या पाठीशी असतं. फक्त श्रद्धा हरवू नका. मित्रांनो, कधी कधी काही नाती फुलावी म्हणून आपणच स्वतः झुकतो, पण जर समोरच्याला त्याचा अहंकार वाटत असेल तर अशा नात्यांपासून दूर राहिलेलंच चांगलं आहे. जगाला दाखवायला खोटं हसणं आपण शिकलो, पण स्वतःसमोर प्रामाणिकपणाने रडणं आपण कधी शिकणार? मित्रांनो, ध्येय लांब आहे म्हणून कधीच थांबू नका. पावलं जरी छोटी असली तरी मार्ग मोठा असतो. थांबू नका तर चालत राहा. शांत राहणं म्हणजेच हे दुर्बलता नाही, तर ती सर्वात मोठी ताकद आहे. कारण कोल्ह्याचा आवाज नेहमी जास्त असतो, पण सिंह शांत असतो. कधी वेळेचं चक्र आपल्या विरोधात फिरतं, पण त्याच वेळेला आपला संयम आपली खरी ओळख ठरवतं. मित्रांनो, स्वप्न मोठी असतील तर अडथळेही मोठे येतात, पण मनात श्रद्धा असेल ना तर ती प्रत्येक अडचण संधी वाटू लागते. काही लोकांच्या गैरसमजांमुळे नात्यांवर प्रश्नचिन्ह येतात, पण जिथे खरं प्रेम असतं तिथे उत्तर वेळ देते. मित्रांनो, आयुष्य बदलण्यासाठी मोठं यश लागत नाही, फक्त एक छोटीशी सवय लागते, दररोज स्वतःवर विश्वास ठेवण्याची. कधी काळजी वाटते, कधी मन उदास राहतं, तेव्हा डोळे मिटून फक्त एवढंच म्हणा, हे समर्थराया, मी तुझ्यावरच माझं सर्व काही सोपवलं आहे.
मित्रांनो, आपण कितीही थकलो असलो तरी एक विचार आपल्याला पुन्हा उभं करतं आणि तो विचार म्हणजेच माझ्या मागे श्री समर्थांची कृपा आहे आणि त्यांची वेळ नेहमीच अचूक असते. मन शांत असेल तर उत्तर आपोआप समोर येतात आणि मन भक्तीने भरलेलं असेल तर काळजी स्वतःहून दूर जाते. मित्रांनो, ध्येयावर लक्ष ठेवा, लोक काय म्हणतात याकडे नाही, कारण जेव्हा यश तुमच्या दारात असेल तेव्हा सगळेच टाळ्या वाजवायला उभे राहतील. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुझ्यात देवाचा अंश आहे आणि जेव्हा देव आपल्यात असतो तेव्हा अशक्य असं काहीच राहत नाही. आयुष्यात कधी थोडं थांबावं लागतं, पण थांबणं म्हणजेच हरवणं असं होत नाही. कधी कधी देव आपल्याला नवीन उंची मिळवण्यासाठीच तयारी करत असतो. लोक कितीही मागे खेचत असतील, पण जर तुझं मन स्वच्छ असेल तर देव तुला नक्कीच पुढे पाठवेल. कधी दुःख जास्त वाटतं, पण लक्षात ठेव, देव फक्त त्याचीच परीक्षा घेतो जो ती पार करण्यास नेहमी पात्र असतो. समर्थांचं नाव हे फक्त उच्चारलं तरी मनाला एक नवीन बळ मिळतं, कारण श्रद्धा ही शक्तीपेक्षा मोठी असते. मित्रांनो, स्वप्न पूर्ण व्हायला नक्कीच वेळ लागतो, पण त्या वाटचालीतला प्रत्येक टप्पा तुला अधिक सामर्थ्यवान बनवत असतो, कारण श्रद्धा ही शक्तीपेक्षा मोठी असते. स्वप्न पूर्ण व्हायला नक्कीच वेळ लागतो, पण त्या वाटचालीतला प्रत्येक टप्पा तुला अधिक सामर्थ्यवान बनवत असतो. तू पडला असशील, थकलाही असेल, पण अजून खेळ संपलेला नाही, कारण तुझ्या मागे श्री समर्थांची साथ आहे. मित्रांनो, कधी आयुष्य आपल्याला प्रश्न विचारतं आणि उत्तर स्वतः देव देतो, ते पण शांततेच्या स्वरूपात. विश्वास ठेव, प्रत्येक संकट हा एक संदेश असतो. प्रत्येक दिवस एक नवीन संधी घेऊन येतो. फक्त डोळे उघडे ठेव आणि मनात विश्वास ठेव, काहीतरी चांगलंच घडणार आहे. भविष्यात काय होईल याचा विचार करत बसू नको, फक्त वर्तमानात चांगलं कर, कारण भविष्य फक्त वर्तमानावर उभं असतं. मित्रांनो, श्री समर्थांचं नाव जितकं मनापासून घेतलं जातं तितकंच ते आपल्यावरचं संकट दूर करतं, कारण भक्ती ही कधीच व्यर्थ जात नाही. कधी काहीच समजत नाही, वाट हरवल्यासारखे वाटते, अशा वेळी फक्त शांत बसा आणि एक छोटं काम करा, ते म्हणजेच श्री समर्थांचं नामस्मरण. मग नक्कीच तुम्हाला तुमचं उत्तर सापडेल. लोक काय म्हणतील हा विचार सोडून दे, तर देव काय करेल यावर विश्वास ठेव, कारण लोक परीक्षा घेतात पण देव मदत करतो.
सगळं मनासारखं घडेलच असं नाही, पण जे काही घडतं ते आध्यात्मिक उन्नतीसाठी असतं आणि हे समजलं की दुःखही गुरु वाटायला लागतं. मित्रांनो, हरवलेली वाट शोधताना तुम्ही स्वतःला शोधा आणि लक्षात ठेवा की तुम्ही एकटे नाही आहात. तुमच्या प्रत्येक पावलाबरोबर तो परमेश्वर आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण जगाला तुमच्या यशापेक्षा तुमच्या आत्मविश्वासाचीच जास्त गरज आहे. श्री समर्थ या अक्षरांमध्येच एवढी ताकद आहे की अशक्य वाटणारी गोष्ट सुद्धा या नामाने शक्य होते. फक्त मनापासून घ्यायला हवं. मित्रांनो, वाट चुकल्यासारखी वाटली तरी थांबू नका. कधी कधी चुकीची वाट सुद्धा आपल्याला योग्य ठिकाणीच घेऊन जात असते. कधी कधी देव सगळं शांत करतो, कारण आपल्याला त्याचं उत्तर शांततेत ऐकायचं असतं. तुझं कर्म चांगलं ठेव, लोक नाही तर देव तरी नक्कीच पाहतोय आणि देवाच्या न्यायालयात विलंब होईल पण अन्याय नाही. समर्थांचं नामस्मरण रोज केल्यास चिंता हळूहळू कमी होतात आणि मनामध्ये एक नवीन तेज प्रगट होतं. संधी दारावर टकटक करत नाही, ती आपल्या संयम, श्रद्धा आणि मेहनतीत लपलेली असते. मित्रांनो, मन प्रसन्न ठेवायचं असेल तर स्वतःवर विश्वास ठेवा, कारण दुसऱ्यांच्या अपेक्षांनी नेहमीच त्रास मिळतो. यश मिळवायचं असेल तर परिस्थिती बदलण्यापेक्षा आपला दृष्टिकोन बदला. नेहमी लक्षात ठेवा, माणूस थकतो तेव्हा तो हारत नाही, तो हारतो तेव्हाच जेव्हा तो स्वतःवर विश्वास ठेवणं सोडतो. जीवनात अडचणी आल्या तरी घाबरू नका, त्या आपल्याला थांबवायला नाही तर कसोटीला लावायलाच येत असतात. मित्रांनो, समर्थांच्या चरणी श्रद्धा ठेवली तर संकट कितीही मोठी असू द्यात, ती आपोआप झुकतात. जीवनात समाधान हवं असेल तर इतरांशी स्पर्धा नको, स्वतःसोबतच स्पर्धा ठेवा. वेळ जात राहते, पण तीच वेळ जर योग्य रीतीने वापरली तर आपलं भविष्य उज्ज्वल बनतं. मन गोंधळलेलं असेल तर थोडा वेळ डोळे मिटा आणि मनामध्ये समर्थांचं नामस्मरण करा. शांतता आपोआप उतरेल. मित्रांनो, स्वप्न पाहणं हे महत्त्वाचं आहे, पण ते सत्यात उतरवण्यासाठी झोप मोडण्याची तयारी ठेवावी लागते, कारण स्वप्नांची किंमत मेहनतीच्या नाण्यानेच भरावी लागते. आयुष्य रोज आपल्याला शिकवतं, पण शिकायचं की नाही हे मनच ठरवत असतं. म्हणूनच दररोज स्वतःलाच थोडं सुधारत जा, कारण खरी स्पर्धा इथे दुसऱ्यांशी नाही तर ती स्वतःशीच असते. मित्रांनो, देव सगळ्यांना दोन गोष्टी देतो, वेळ आणि संधी. पण यशस्वी तेच होतात जे या दोन्हींचा वापर योग्य पद्धतीने करतात.
संधी नेहमीच मोठी नसते, पण तिचा उपयोग मोठ्या ध्येयासाठी करता येतो. आणि वेळ ती चालत नाही, पण ती निघून जात असते. म्हणूनच तिची किंमत वेळेआधी लक्षात घ्या. मित्रांनो, आयुष्य म्हणजेच एक सुंदर प्रवास आहे. त्यामध्ये चढउतार हे आलंच, पण जेव्हा संकट येतात तेव्हा देवावर श्रद्धा ठेवून शांत राहा. कारण देव उशीर करतो, पण अंधारातही तो चुकत नाही. स्वतःवर विश्वास ठेवा आणि धैर्यानं पुढं चालत राहा. प्रत्येक सकाळ ही एक नवीन संधी घेऊन येते, नवीन विचार, नवीन ऊर्जा आणि नवीन आशा. काल जे जमलं नाही ते आज शक्य आहे. फक्त प्रयत्न सोडू नका आणि लक्षात ठेवा, देव नेहमीच आपल्या पाठीशी असतो, अगदी शांतपणे. मित्रांनो, जेव्हा आयुष्य कठीण वाटतं तेव्हाच मनातलं खरं बळ जागं होतं. कारण संकट ही देवाची चाचणी असते आणि विश्वास हे आपले शस्त्र असते. समर्थांचं नाम घ्या आणि न डगमगता पुढे चालत राहा, कारण श्रद्धा आणि सबुरी हीच खरी गुरुकिल्ली आहे. मित्रांनो, वाईट काळ आपल्याला त्रास देतो, पण तोच आपल्याला खरं शिकवतो. जीवनात संकटे येणारच, पण तीच आपल्याला नेहमी प्रगल्भ बनवत असतात. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तीच आपली खरी ताकद असते. जग जिंकण्यापूर्वी स्वतःवर विजय मिळवा. मित्रांनो, ज्यांचं मन स्वच्छ असतं त्यांना कोणाचं कधीच वाईट सुचत नाही. निर्मळ मन हेच परमेश्वराचं स्थान आहे. दुसऱ्यांना माफ करणं हे स्वतःला शांतता देण्यासारखं असतं आणि क्षमा ही सर्वात मोठी साधना आहे. मित्रांनो, स्वप्न तीच खरी असतात जी तुम्हाला झोपू देत नाहीत. ध्यास असेल तर अशक्य असं काहीच नसतं. नेहमी सत्कर्म करा आणि त्याची गोड फळे तुम्हाला चाखायला मिळतील. देवाची वेळ अचूक असते, फक्त आपल्याला संयम हवा. मन प्रसन्न असेल तर प्रत्येक दिवस सणासारखा वाटतो. आनंद हे अंतःकरणातून उमटतं. सत्य कधीच लपून राहत नाही, ते नेहमीच आपली वाट शोधत असतं. मित्रांनो, खोटं थकवेल पण सत्य उचलून नेईल. कधी कधी शांत राहणं हेच सर्वात मोठं उत्तर असतं. मौनात ताकद असते, गोंधळामध्ये नाही. मित्रांनो, प्रयत्न करणाऱ्यांची साथ देवसुद्धा कधीच सोडत नाही. जो चालत राहतो तोच शिखर गाठतो.
नशीब कधीच आळशीवाल्यांच्या दाराला जात नाही. कर्म करत राहा, वेळ आपलीच येईल. मित्रांनो, ज्यांना अपेक्षा नसते त्यांनाच आयुष्य अधिक भरभरून मिळतं. निस्वार्थ प्रेम हेच खरं समाधान देतं. मनात श्रद्धा असेल तर प्रत्येक वळण योग्य वाटतो. विश्वासाने मार्ग सापडतो. शांत मन हीच खरी संपत्ती आहे. मित्रांनो, मन शांत असेल तर सृष्टी सुंदर वाटते. दुसऱ्याला आनंद देणं म्हणजेच देवाची सेवा आहे. एक छोटी मदतही कोणाचं तरी आयुष्य बदलू शकते. विचार शुद्ध असेल तर कृती आपोआपच पवित्र होतात. पवित्र मनातच सच्चा ईश्वर वास करतो. मित्रांनो, देवावर श्रद्धा ठेवणं म्हणजेच अडचणींना सामोरे जाण्याचं धैर्य मिळणं. संकटातही श्रद्धा टिकवणं हीच खरी भक्ती आहे. सतत शिकत राहणं म्हणजेच आयुष्य जगण्याची खरी कला आहे. मित्रांनो, आपले अनुभव हेच खरे गुरु आहेत. जेवढा अधिक देता येईल तेवढा अधिक आपल्याला मिळते. काही गोष्टी इतरांना दिल्यानेच आपल्या आयुष्यात अधिक भरभराट होते. मित्रांनो, रोज थोडं चांगलं वाचणं हे मनाला नवीन ऊर्जा देतं. चांगला विचार म्हणजेच दिवसाचा शुभ आरंभ असतो. शब्द जपून वापरा, ते हृदयात खोलवर जातात. प्रेमाने बोललेलं एक वाक्यही आपलं आयुष्य बदलू शकतं. मित्रांनो, ध्येय कितीही मोठं असो, सुरुवात लहानानेच होते. पहिलं पाऊल उचलणं हेच महत्त्वाचं असतं. चांगल्या संगतीत राहा, मग आपले विचार आपोआपच सकारात्मक होऊ लागतात. कारण संगत बदलली की दिशा बदलत असते. दुसऱ्यांच्या यशावर आनंद मानणं हे मोठेपणाचं लक्षण आहे. इतरांचं यशच आपल्याला प्रेरणा देतं. निराश होणं हे सोपं असतं, पण प्रयत्न करत राहणं हेच खऱ्या योद्ध्याचं काम आहे. जो गड तुटतो तोच बांधता येतो. मित्रांनो, स्वाभिमान ठेवा, गर्व ठेवू नका. स्वतःवर प्रेम करणं म्हणजेच अहंकार नाही. समाधानातच खरं सुख आहे. जे आहे त्यात आनंद मानणे म्हणजेच खरी शांती आहे. मित्रांनो, संकटे हे जीवनाचे शिक्षक असतात. ते आपल्याला शिकवतात, ते रडवतात, पण आपल्याला पुढेही घेऊन जातात. चांगले विचार म्हणजेच चांगलं आयुष्य आहे. जसे आपले विचार तसेच आपले जीवन. दुःख टाळता येत नाहीत, पण त्यांच्यावर मात करता येऊ शकते. पाऊस थांबतो, पण इंद्रधनुष्य येतच असतं. कधी कधी मागे वळून बघणं सुद्धा खूप आवश्यक असतं, जेणेकरून आपल्याला पुढचा मार्ग सोपा होतो. मित्रांनो, भूतकाळ आपल्याला शिकवतो आणि भविष्यकाळ आपल्याला प्रेरित करतं. आई वडिलांचा आशीर्वाद हेच सर्वात मोठं वरदान आहे आणि त्यांची साथ म्हणजेच परमेश्वराची साथ आहे.
मित्रांनो, वेडेपणा वाटणारी कल्पना कधी कधी यशस्वी ठरते. नवीन विचार नवीन विजय असतो. प्रेम हे सर्व समस्या सोडवू शकतं. हृदयाला स्पर्श करणारा मनाला जिंकवत असतो. मन घट्ट ठेवा, परिस्थिती नक्कीच बदलेल. मनोबल म्हणजेच चमत्काराची पहिली पायरी आहे. मित्रांनो, जीवन ही एक साधना आहे. प्रत्येक क्षणात काहीतरी आपल्याला नवीन शिकायला मिळतं. चालत राहा आणि वाढत राहा. जे सत्य आहे ते नेहमीच टिकतं, उगाच खोटं रंगून जातं. वेळ ही खरी परीक्षक असते. जर मनात शांतता असेल तर बाहेरचं वादळही मनाला कमी वाटतं आणि जर अंतःकरण स्थिर असेल तर हे जग सुद्धा आपल्याला सुंदर वाटतं. चांगल्या कर्माची फळं थोडं उशिरा मिळतात, पण नक्की मिळतात. संयम ही यशाची गुरुकिल्ली आहे. मित्रांनो, कोणालाही कमी लेखू नका, कारण प्रत्येकात काहीतरी विशेष असतं. प्रत्येक जण आपापल्या परीने अनोखा असतो. धैर्य म्हणजेच भीती असूनही पुढे जाणं. जो माणूस घाबरत नाही तोच इतिहास घडवतो. मित्रांनो, हास्य ही आत्म्याची पूजा आहे. मनापासून हसलं की जीवन हलकं वाटतं. विचारांच्या शुद्धतेमुळे आपल्या जीवनात दिव्यत्व येतं. पवित्र विचार म्हणजेच पवित्र आचार आहे. कधी कधी अपयशच यशाचं कारण ठरतं. अडथळा म्हणजेच यशाची पहिली सीढी आहे. वेदना सांगतात की तुम्ही अजूनही जिवंत आहात. मित्रांनो, वेदना ही परिवर्तनाची पहिली खूण असते. सतत धन्यवाद देणं म्हणजेच भरभराटीची सुरुवात असते. कृतज्ञता हेच समृद्धीचं बीज आहे. मनशांतीचा मार्ग स्वतःच्या अंतरातच आहे, बाहेर नाही तर त्याला आतमध्ये शोधा. थोडे विश्रांतीही यशाचा भाग असते. थांबा, श्वास घ्या आणि पुढे चला. स्वतःला ओळखा, जग आपोआप ओळखेल. मित्रांनो, आत्मचिंतन म्हणजेच आत्मविकास असतो. रोज थोडं चांगलं वागा, जग बदलण्यासाठी इतकंही पुरेसं आहे. चांगुलपणाचा एक दिवस अंधारावर विजय मिळवतो. मित्रांनो, वेळेचं महत्त्व लक्षात आलं की आयुष्य समजायला लागतं. जिथे अहंकार संपतो तिथेच देव दिसायला लागतो. संकट टाळता येत नाहीत, पण त्यांच्यावर मात नक्कीच करता येते. देवाला वेळ द्या, तो तुम्हाला आयुष्य देईल. मन प्रसन्न असेल तर साधेपणातही आनंद मिळतो. मित्रांनो, प्रत्येक सकाळ एक नवीन संधी घेऊन येते. ती संधी ओळखा. तुमचं कामच तुमची खरी ओळख ठरवते. स्वप्न पहा, पण त्यासाठी झटायला कधीच विसरू नका. देव सगळं ऐकतो, पण योग्य वेळेची वाट पाहतो. साधेपणातच खऱ्या सौंदर्याचा प्रकाश असतो.
मित्रांनो, रागाने घेतलेले निर्णय नेहमीच पश्चातापात बदलतात. शांत मनातच देवाचं अस्तित्व जाणवतं. सत्य कधीच हारत नाही, पण त्याला वेळ लागतो. आपल्याकडील थोडंही जर का आपण दुसऱ्याला दिलं की ते देव आपल्याला नेहमीच दुप्पट देतो. श्रद्धा म्हणजेच अंधविश्वास नाही, तर तो आत्मविश्वास आहे. आज जेव्हा हसता तेव्हा आयुष्यही हसतं. मित्रांनो, अडचणी म्हणजेच देवाची परीक्षा नाही, तर ती आपली तयारी आहे. जिथे मन लागतं तिथेच लक्ष्मीही येते. नम्रता ही सर्वात मोठी शक्ती असते. मित्रांनो, बोलणं कमी आणि कृती जास्त ठेवायला पाहिजे. तुमचा शांत स्वभावच तुमचं सामर्थ्य ठरवतो. आई वडिलांचा आशीर्वाद म्हणजेच चालतं देवस्थान आहे. समर्थांचं नाम घेतलं की संकटे आपोआप दूर होतात आणि मन निर्मळ ठेवलं की जग सुंदर वाटते. मित्रांनो, प्रेम हे देण्यासाठी असतं, कोणालाही मागण्यासाठी नाही. संयम आणि समजूतदारपणा आयुष्य सुंदर करतो. ईर्ष्या नको तर प्रेरणा घ्या. यशाची वाट थोडी खडतर असते, पण मंजिल मात्र फार सुंदर असते. दररोज थोडा वेळ आत्मचिंतनात घालवा. वाईट वागणाऱ्याला क्षमा करा, कारण देव सगळं पाहतो. साधना म्हणजेच देवाशी संवाद आहे. मित्रांनो, कधीही दुसऱ्याला कमी लेखू नका, कारण देव प्रत्येकात असतो. शब्दांचा उपयोग अगदी फुलांसारखा करा, इतरांना दुखावू नका. जेवढं मागाल तेवढंच तुम्हाला मिळेल, पण जेवढं द्याल त्याहून जास्त मिळेल. आयुष्य म्हणजेच एक प्रवास आहे. प्रत्येक टप्प्याचा आनंद घ्या. संकट म्हणजेच देवाची पाठवलेली शिकवणी असते. मित्रांनो, नेहमी संयम बाळगा. देव वेळेवर सगळं काही ठीक करतो. चुकांमधून शिका, त्यांना कुरवाळू नका. मनापासून केलेली प्रार्थना कधीही वाया जात नाही. तुम्ही दिलेली ऊर्जा पुन्हा तुमच्याकडेच परत येत असते. देवावर ठेवलेला विश्वास हजारो प्रयत्नांपेक्षा मोठा असतो. मित्रांनो, सकाळी उठून फक्त देवाचे आभार माना. दिवस अगदी छान जाईल. तुमचं हास्य इतरांचं दुःख हलकं करू शकतं. शरीराला नाही तर आपल्या आत्म्याला सजवा. जे मिळालं नाही त्याचा राग करू नका, पण जे काही आहे त्यामध्ये समाधान ठेवा. तो परमेश्वर सगळ्यांची परीक्षा घेतो, पण योग्य वेळी सर्वांनाच पास करतो. प्रत्येक अंधारामागे एक तेजस्वी प्रकाश दडलेला असतो. मित्रांनो, मन शुद्ध ठेवा, मग सगळं स्वच्छ दिसेल. सच्च्या भक्तीला कोणतंच बंधन लागत नाही.
समर्थ म्हणतात, आयुष्याला घडवायचं असेल तर आधी स्वतःला समजून घ्या. दोष न द्यावे इतरांसी, पहावे आपल्या मनासी क्षणोक्षणी. दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा क्षणोक्षणाला आपणच आपल्या मनाला तपासलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.